नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. बोरगाव गाव येते नाही? कोणतं गाव येते बाळा?
बोरगाव.
बोरगाव गाव येते. शाळा कितवीला आहेस?
11वी.
11वीला आहे पूर्ण मुलगी आणि तिनं सुंदररित्या मला रोड दाखवला, मी आलोच नसतो. आणि घर मालकांचं नाव काय येतं आहे? संतोष.
संतोष पाटील.
संतोष पाटील म्हणून आहेत, राहणार
बोरगाव.
आणि मानवी व्यवस्थेत साप आला आणि तो कसा बसला आहे बघा, खतरनाक असा. शेतीचं मटेरियल आहे. मामाने लक्ष पण छान ठेवलं.
होय, माणसांचं बसले.
छानरित्या ठेवलाय तो साप. म्हणजे चावी बंद कर गाडीचे. आणि तिचं अभिनंदन आहे तिचं. तुझा अंदाज सही होता, मी तर आलोच नसतो, डोकं चालवलंस. आणि मानवी व्यवस्थित साप येतात आणि सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे, साप काहीतरी खाऊन बसलेला आहे आणि त्यांनी गुलाल टाकलाय त्याच्यावर मस्त असा इंडियन प्रॅक्टिकल कोबरा. मग गुलाल टाकल्यावर तो गेला का नाही?
नाही गेला.
कायच म्हणला?
चालेल.
हां, मग हल्ला नाही?
नाही.
हलतोय, जिवंत आहे ना?
होय.
मग गुलाल टाकल्यावर जायला पाहिजे होता की.
नाही नाही.
ज्योतिबाचा आहे का सिद्धोबाचा?
काका म्हणतात टाकला.
मग तुमची काय अंदाज आहे की तो जाऊ शकतोय साप तसं गुलाला ना?
नाही गेला असता की.
<laughs> खात्री पटणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
आणि साप चावला तर काय करायचं? समजा असला साप चावला तर गुलाल टाका, त्याबद्दल काय नाही. एक श्रद्धा आहे ती आपला बाबा जाईल, काही त्रासून देणं मारता. साप चावल्यावर काय करायचं हे तर माहीत आहे का आपल्याला? साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताच पर्याय नाही.
कुठलंच पर्याय नाही. हां, कुठेही जा नाही.
झाडफुटी काय असं करून नाही राहत काय. आणि हा या पोत्यात होता का मोटरमध्ये?
हां.
हे काय केलंय जुगाड?
ती तोंडाला बांधलंय, इकडे वालीड वडलं, त्यातनं बाहेर आलं ते तिथं.
हा, अरे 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 अरे, हे वडतानाच त्यातनं बाहेर आला बी हो.
हां.
आणि आता थंडी पडल्या, ह्या थंडीने डिहायड्रेट होतात.
हां.
आपलं जसं शरीर काम करत नाही तसं सापांचं काम करत नाही ना. तो फास फास केला असता, चिडला असता. ए बाळा, ये की इकडं. तू तू कुठे गेलास? कॅमेरामॅन आहेस आमचे. तुझ्या एवढी माझी पोरगी आहे, त्यांना त्यांचा साप धरत्या, रपारप धरत्या. श्रद्धा म्हणून नाही, एवढीच आहे का? धरतेस?
नाही.
धर की. कुठल्या शाळेला आहेस?
PAP college.
P P ये जवळ इथं.
को.
ये की तू, काय घेऊ नको, मी आहे ना तुझ्याकडे. कसं येऊन देईल त्याला? गुलाल टाकून पण गेला नाही. जवळ एक क्लोज गुलाल टाकलं बाहेरच
नाग आहे, खूप नाग आहे नाग.
गेला.
खूप कसा करतोय खरोखर नाग आहे.
इकडे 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 इकडे.
नाग आहे नाग.
रोज इथं राहिलाय हा, मग इथं गुलाल टाकून पळला नाही. इकडे बाहेर ये, चल.
पडतोय लय मोठं पडतोय. होय, खरोखर तिला
मे.
इकडे.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा नाग साप आहे. याच्यावर गुलाल टाकला, कोणत्याही देवाचा गुलाल फिलाल टाकला तर हा साप चावला तर याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं या. आणि अँटी स्नेक व्हेनमशिवाय कोणताही पर्याय नाही. मोठा जाडजूड असा हा नाग आहे.
नाग आहे.
आणि पाटील कुटुंबियांचं अभिनंदन की त्यांनी त्याला न इजा पोचवता व्यवस्थित लक्ष ठेवून त्याला पकडलेला आहे. आणि भरणी आहे एखादी, भरणी आणा,
भरणी तेवढ्या फोटो.
भरणी द्या. बघा कसा पळतोय रपाट. तुझ्याकडे येत नाही बाळा, तू घेऊ नको. भरणी भरणी आणा.
प्लास्टिकची कशा तर असेल तुझ्या.
मोठाच्या मोठा नाग आहे जुनवाट.
जुनवाट आहे हो.
एकदम मोठा असा नाग आहे.
भरणी पाहिजे, भरणी.
डाळीची नाही का एखादी? मग डाळीची आणा की ओतून. मळ्यात वसते तुमची, फार कडला वसते आणि गावली नसती यायचं म्हटलं तर.
हां होय.
गावली नसती मला हुडकून पण.
अहो पण 3 तास झालं बसले.
मग तुम्ही फोन कोणी दिला तुम्हाला नंबर माझा?
ते परवा बोरगावात पण आला होता ना तुम्ही?
हां,
त्याने दिला.
त्याने दिला का?
हां ते.
मोठा असा नाग आहे, एकदम फार मोठा आहे.
थोडी कसला काढतोय?
एवढ्यात काय बसलो चल.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण, ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी असा साप फण काढतोय. मोठाच्या मोठा इंडियन स्पेक्टिकल नाग नावाने ओळखणारा हा साप आहे. हा साप अंडी घालतोय, पिल्ली देत नाहीये. अडखळ ज्या ठिकाणी निर्माण होईल त्या ठिकाणी 15 ते 16 अंडी घालतोय. आणि उंदीर आणि बेडूक खाण्यासाठी हा मानवी वस्तीत येतोय आणि आल्यामुळं मानवी वस्ती त्याला सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे. आणि जंगलामध्ये त्याला सर्पमित्र या नात्यानं व्यवस्थित सोडला जाईल. आणि गुलाल फिलाल टाकून लाल झालाय, पण तो काही गेला नाही मित्रांनो. तुझं टोपण दे भैया, का लावतोस?
खाली टाक.
लाव घे का रे? आणि मित्रांनो, छोट्याशा सर्वांचं अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. मानवी व्यवस्थित आला तर त्याला न इजा पोचवता जवळच्या अनुभवी सर्पमित्राला बोलवून अशा सापांचे प्राण वाचवा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.